भगवंत श्रीकृष्णाचं जीवन हे केवळ लीलांचं नव्हे, तर प्रेम, भक्ती आणि समर्पणाचं अमर गान आहे. या दिव्य जीवनात दोन स्त्रियांनी आपला ठसा अमर केला, रुक्मिणी आणि राधा. आज आपण जाणून घेणार आहोत त्या दोघींची एक अमर कथा, जी प्रेमाचं आणि भक्तीचं गूढ उलगडते.
रुक्मिणी विदर्भाची सुंदर, गुणी आणि धर्मनिष्ठ राजकन्या. लहानपणापासूनच तिचं मन श्रीकृष्णाच्या दिव्यतेने भारलेलं. तिने ऐकले होते श्रीकृष्णाचे पराक्रम, मथुरेतील कंसवध आणि गोकुळातील बाललीला. काळ पुढे सरकत गेला. तिचा भाऊ रुक्मिणने तिचं लग्न शिशुपालाशी ठरवलं, पण रुक्मिणीचं मन कृष्णासोबतच. तिने एक धाडसी निर्णय घेतला. आपल्या सेविकेमार्फत श्रीकृष्णाला पत्र लिहिलं, हे द्वारकेश, माझं मन केवळ तुझ्यावर प्रेम करतं. येऊन मला वाचव. तुझ्याशिवाय दुसऱ्याचं संगतीचा विचारही मला नकोय. कृष्ण आले आणि एकदाच विवाहाच्या अगोदरच रुक्मिणीचं हरण करून तिला आपल्या रथावर बसवलं. धाडसी निर्णय, प्रेमासाठीची आर्तता आणि अखंड निष्ठा. रुक्मिणी द्वारकेची राणी झाली.
पण त्या दूर वृंदावनात एक असामी होती, राधा. राधा आणि कृष्ण बालपणीपासून एकत्र. गोकुळच्या रांगोळ्यांमध्ये त्यांचं नातं रेखाटलं गेलं. राधा आणि कृष्णाचं नातं वैवाहिक नव्हतं, पण ते प्रेमाचं सर्वात उंचतम स्वरूप होतं. राधेचं प्रेम विरहातून जन्मलेलं. प्रत्येक श्वासात कृष्ण, प्रत्येक अश्रूमध्ये त्याचं प्रतिबिंब. ती कृष्णाच्या सहवासात नसली तरी तिच्या हृदयात तो वसलेला होता.
एकदा रुक्मिणीने कृष्णाला विचारलं, नाथा, तू सतत राधेचं नाव का घेतोस? कृष्ण हसले आणि म्हणाले, हे जाणायचं असेल तर स्वतः राधेला भेट. रुक्मिणी गेली वृंदावनात, एका साध्या झोपडीत भेटली राधेला. न सौंदर्याची माया, न राजसपणाचा गंध, पण डोळ्यात अपार शांती, ओठांवर कृष्ण. रुक्मिणी विचारते, राधे, तू त्याची पत्नी नाहीस, तरीही तू त्याच्या हृदयात कशी? राधा हसते आणि म्हणते, तू त्याच्या जीवनाची साथ आहेस, मी त्याच्या आत्म्याची. त्या क्षणी रुक्मिणीला समजलं, राधेचं प्रेम सीमांच्या पलीकडचं आहे. हे प्रेम आहे साक्षात भक्तीचं. एकदा नारद विचारतो श्रीकृष्णाला, तुझं हृदय राधेसाठी की रुक्मिणीसाठी? कृष्ण उत्तर देतो, रुक्मिणी हे माझं जीवन आहे, पण राधा हे माझं संगीत, माझा श्वास, माझं स्पंदन आहे.
रुक्मिणी शिकवते समर्पण काय असतं, राधा शिकवते भक्ती म्हणजे काय. एक संसारातली, एक विरहातली, पण दोघी कृष्णमय. आपणही जर राधा आणि रुक्मिणीसारखं शुद्ध प्रेम आणि भक्ती ठेवलं तर कृष्ण आपल्यापर्यंत नक्की पोहोचतो.